तर मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही हॉटेलसारखी डाळ मखनी घरी कशी बनवायची ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथं बघणार आहोत. खूप छान अशी डाळ मखनी तर तयार होते. तर त्यासाठी तर काही सामान घेतलंय. तर मी इथं घेतली आहे अख्खा उडीद. अख्खा उडीद घ्यायचा आहे आपल्याला, हव्या तेवढा घ्यायचा आहे. मी इथं कमीच घेतलाय कारण मी इथं 2 ते 3 माणसांसाठी भाजी बनवणार आहे. तर हा उडीद मी इथं भिजू घालून घेणार आहे. तर रात्रभर आपल्याला हा उडीद इथं भिजू घालून ठेवायचा आहे. तर अर्धा वाटी उडीद घेतलाय आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून रात्रभर आपल्याला हा उडीद भिजवून ठेवायचा आहे. आता यावरती मी इथं झाकण ठेवून घेते. उडीद मी तर पूर्ण साफ करून घेतला, त्यातील खडे वगैरे काढून घ्यायचे, म्हणजे सकाळी आपल्याला भाजीमध्ये ते येणार नाही. आता मी इथं झाकण ठेवून घेतलंय आणि रात्रभर आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर आता सकाळ झाली आहे आणि आता सकाळ झाली तर बघा आपण उडीद चेक करून घेऊया. आपला उडीद इथं मस्त असा व्यवस्थित भिजून झालाय. रात्रभर भिजल्यामुळे खूप छान आपला उडीद इथं भिजलाय. तर आता आपल्याला इथं एक कुकर घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये हा उडीद आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर त्या पहिले मी उडीद इथं स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलाय आणि आता सर्व उडीद आपल्याला इथं कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे. तर मी असं घोळून घोळून वरचा उडीद कुकरमध्ये घालून घेते. म्हणजे काही दाणे उडदाचे असे असतात की ते भिजतच नाही, ते आपल्याला इथं काढून टाकायचे, म्हणजे ते कुकरमध्येही शिजणार नाही. त्यामुळे मी इथं कुकरमध्ये घालून नाही घेतलंय. तर कुकरमध्ये आता मी इथं 2 ग्लास पाणी घालून घेतलंय. त्यासोबतच मी इथं मीठ घालून घेतलंय अर्धा चमचा पोहे खाण्याच्या चमच्याने आणि हळदी पावडर पण अर्धा चमचा घालून घेतलाय. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं तेल पण घालून घ्यायचे, म्हणजे आपली उडीद दाणे छान व्यवस्थित शिजतील. तर आता इथं कुकरला झाकण लावून घ्यायचं आणि कुकर मी इथं गॅसवरती ठेवून घेतले. 3 ते 4 शिट्टे होईपर्यंत आपल्याला कुकर गॅसवरती राहू द्यायचे. त्यानंतर आपण मसाला तयार करूया. तर त्यासाठी मी इथं घेतले 2 टोमॅटो घेतले. टोमॅटोचे मोठे मोठे भाग आपण इथं करून घ्यायचे आणि हे भाग आपल्याला आता टोमॅटोचे कट करून झाल्यावरती मिक्सरचं भांडं घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तुकडे घालून घ्यायचे आणि याची पेस्ट करून आपल्याला घ्यायची. तर त्यासोबतच मी इथं काही लसूण घालून घेतलाय, 4 ते 5 मी इथं लसूण घालून घेतलाय. आणि आता आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर मी इथं पेस्ट तयार करून घेतली. त्यासोबतच घेतला एक मोठा कांदा. तर मी इथं कांदा पण बारीक असा कट करून घेते. कांदा छान असा आपल्याला इथं बारीक कट करायचा, म्हणजे तो परतला की लगेच असा मिक्स होऊन जाईल. आणि आता आपली इथं पेस्ट पण तयार झाली. 3 ते 4 शिट्ट्या पण आपली इथं कुकरच्या झाल्या आहे. तुम्ही बघताय मधातच गॅस चालू तर. आणि त्यासाठी मी इथं लसूण कुटून घेतलाय. हिरवी मिरची पण मी इथं 3 ते 4 बारीक कट करून घेतली आहे. आपल्या आवडीनुसार आपण तिखट इथं घालून घ्यायचं. आता मी इथं गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे आणि कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तर मी इथं 2 चमचे तेल घालून घेतले. त्यामध्ये तेजपत्ता घालून घेतलाय, दालचिनी आणि 2 विलायची घालून घेतली. बारीक जाडसर असा कुटलेला लसूण पण घालून घ्यायचा आहे आणि त्यासोबतच हिरवी मिरची कट केलेली. हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर मी तो कांदा घालून घेतलाय. कांदा थोडासा टाकता वेळेस व्हिडिओ स्किप झाला होता.
कांदा पण लालसर रंगाचा झालाय. आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर मसाल्यामध्ये मी इथं घेतलं 1 चमचा धनिया पावडर, हळदी पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. त्यासोबतच घातलाय कांदा मसाला. हा मसाला आपल्याला इथं व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. गॅस मी इथं मीडियम फ्लेमवरती ठेवून घेतलाय, म्हणजे मसाले आपले जळणार नाही. मसाले आपले व्यवस्थित परतून झाले. त्यानंतर बनवलेला आपली टोमॅटोची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची. टोमॅटोची पेस्ट पण आपल्याला व्यवस्थित अशी तर तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायची आहे. 2 मिनिटं मी इथं झाकण ठेवून घेते आणि आता आपले उडीद व्यवस्थित शिजले का ते आपण इथं चेक करून घेऊया. तर मी बघते उडीद आपले मस्त असे शिजले. तुम्ही बघताय छान असे मिक्स होऊ लागले हातावरती हे करून बघितले तर. तर आता आपण ही उडीद आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायचे. एकदा आपण कढईवरचं झाकण काढून मसाल्याला आपले इथं तेल व्यवस्थित सुटलं की नाही ते चेक करून घेऊया. तर मस्त असं आपल्या मसाल्याला तेल सुटलंय, बघताय तुम्ही, खूप छान अशी तरी येईल. अशा पद्धतीने इथं मसाले पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. नंतर कुठलाही तडका वगैरे देण्याची गरज पडत नाही. आता शिजलेले आपले अख्खा उडीद यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित असं हे मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी तर चवीनुसार मीठ घालून घेणार आहेत. आपण पहिले पण यामध्ये मीठ घालून घेतलंय. आता यावरती 2 झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं छान अशी उकळ काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथं मिक्स मॅचर आहे माझ्याकडं, त्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर सर्व दाणे आपल्याला इथं व्यवस्थित फोडून नाही घ्यायचे. मी काही दाणे इथं अर्धे मिक्स केले आणि अर्धे अख्खा दाणा ठेवलाय, म्हणजे ही भाजी खायला खूप चविष्ट लागते. व्यवस्थित अशी आपली भाजी तर शिजून पण झाली आहे आणि घट्ट पण व्यवस्थित झाली आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि घरच्याच साईची मी इथं क्रीम बनवून घेतली. आता ही क्रीम पण मी इथं यावरती घालून घेते. क्रीम घातली तर छान होती भाजी आणि रंगही खूप छान येतो. ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आता एका ताटामध्ये आपण ही भाजी काढून घेणार आहोत सर्व्हिस बाउलसाठी. तर तुम्ही बघताय मस्त असा रंग आपल्या भाजीला आलाय आणि ताटामध्ये मी इथं काकडी कांदा कापून घेतलाय आणि त्यासोबतच मी इथं लच्छा पराठा बनवलाय आणि मस्त अशी भाजी आपली इथं तयार झाली. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण ही भाजी एक वेळेस नक्की ट्राय करा, खूप खुश होतील घरचे खाऊन. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.